जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, एक रुपयात पिकविमा योजनेमध्ये प्रचंड गैरप्रकार राज्य सरकार आढळून आल्याने शासनाने यामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. आता पूर्वीप्रमाणेच पिकविमा योजना लागू राहील. यात 5,000 कोटींची किंवा त्यापेक्षा अधिकची भांडवली गुंतवणूक करण्यास शासन तयार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले आहे. आज त्याच्या हस्ते नंदुरबारमध्ये मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी बोलताना शेतकऱ्यांच्या कर्ममाफीचा विषय हा माझ्या नव्हेतर राज्य शासनाच्या अखत्यारीतला असून त्याबाबत सरकार विचार करेल, असे देखील कृषीमंत्री माणिकराव कोकाटे म्हणालेत. अनेक समाजांची जातीनिहाय जनगणनेची मागणी होती, त्यामुळे केंद्राच्या जातनिहाय जनगणनेच्या या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो, असे देखील यावेळी बोलताना माणिकराव कोकाटे म्हणालेत. ध्वजारोहणानंतर विविध पदक प्राप्त कर्मचारी, अधिकारी, गुणवंत आणि पुरस्कार प्राप्त क्रीडापटूंचा सत्कार देखील माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आहेच, परंतु नंदुरबारमधील आमच्या सर्व बांधवांना, भगिनींना अत्यंत मनापासून या ठिकाणी 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. शिवाय कामगार दिन आज म्हणून आहे, देशभरामध्ये कामगार दिन साजरा होतो, त्या कामगार दिनाच्याही मनापासून शुभेच्छा आहेत. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक उपक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे, अनेक उपक्रम सुरू करणार आहोत. नंदुरबार जिल्हा हा काट टाकेल आणि वेगळं काम या जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी आमची सर्व टीम या ठिकाणी कामाला लागलेली आहे. पीक विमा योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी राज्य शासनाच्या निदर्शनास आले आणि त्यामुळे त्या योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. पूर्वी सारखीच योजना या ठिकाणी सुरू राहील, परंतु तेवढ्यावर न थांबता राज्य सरकारने भांडवली गुंतवणूक करण्यासाठी दर वर्षाला 5,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात याविषयी या विषयामध्ये आणि गरज पडल्यास अधिकची गुंतवणूक या ठिकाणी राज्य सरकार करायला तयार आहे. परंतु एक वेगळं शेतकऱ्यांना आधार मिळण्यासाठी एक वेगळं पाऊल या ठिकाणी राज्य शासनाने उचललेलं आहे, त्याचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. त्यावेळेस मी आता जिल्हाधिकारी महोदयाकडे माझी मिटिंग आहे, कुठे कुठे पाणी टंचाईची अडचण आहे, कुठे आपल्याला टँकर सुरू करावे लागतील, कुठे जलजीवन योजनेमध्ये आपण त्या योजना घेतलेल्या आहेत, काही गावांसाठी सोर्स कुठे पाहिलेले आहेत, त्याची सर्व माहिती घेऊन येणाऱ्या वर्षभरामध्ये पुढच्या वर्षी पाणी टंचाई जाणवणार नाही अशा प्रकारचा या ठिकाणी प्रयत्न आमचा सुरू आहे. अनेक समाजाची जातीनिहाय जनगणना होण्याची मागणी अनेक वर्षापासूनची होती. केंद्रीय मंत्रिमंडळाचं मी मनापासून अभिनंदन करेल, धन्यवाद देईन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना की त्यांनी या जनगणनेला हिरवा कंदील दिलेला आहे आणि लवकरात लवकर ही जनगणना सुरू होईल.